खूप दिवसानंतर लाईव्हला आले मी. हाय सर्वांना. हे बघा, पोहे बनवते मी. चला या सर्व पटपट लाईव्हला. आठ दिवसानंतर लाईव्ह घेते मी डायरेक्ट. आठ दिवस झाले लाईव्ह घेतली नाही. माऊचा बड्डे होता, माऊच्या बड्डेमध्ये त्याच्यामुळे लाईव्ह घेणं झाली नाही. चला या पटपट. मनोज दादा आले आपले. नमस्कार तायडे. नमस्कार दादा, कसे आहेत? तब्येत बरी आहे का आता? आलो पटपट. हो का? पटपट आले दादा. तब्येत बरी आहे का दादा आता? काय झालं होतं? लागलं होतं का जास्त? हो, मस्त आहे आता. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? लाईक केलं. हो दादा, thank you like केल्याबद्दल. आठ दिवसानंतर लाईव्ह घेते मी डायरेक्ट. आठ दिवस झाले लाईव्हच घेतले नाही.
चला या लाईव्हला आहे सर्वजण. तुला तुझ्याकडचे ठेव तुझं thanks. <laughs> माझ्याकडे ठेवते. ओके ओके, रिटर्न घेतला, thank you. <laughs> जेवण झालं का? जेवण करत आहे. ओके ओके, मी पोहे बनवते आहे बघा. पोहे बनवले दादा मी आत्ता नाश्त्याला बनवले पोहे. चला चौदा जण लाईव्हला आहे, चौदा जण लवकर पटपट मेसेज करा लाईव्ह बघताय तर. तेच म्हणते बाकीचे पण बोला, लाईव्ह बघताय तर बोला. एक मिनिट. जोश दादा आले आपले, मी आलो जोश, thank you जोश दादा आल्याबद्दल. झालं का जेवण गजानन दादा? जेवण झालं का नाही? तर नाही नाही जेवण नाही झालं, नाश्ता बनवला मी पोह्यांचा. आता नाश्ता बनवला पोह्यांचा. तुमचं झालं का? लाईक केलं, thank you Gajanan दादा लाईक केल्याबद्दल. आज भाजी कशाची आहे मग? पोहे बनवले आता नाश्त्याला. खूप उशीर झाला, अजून स्वयंपाक बाकी आहे दादा. अथर्व ताई विसरून गेली आहे का? नाही रे अथर्व, बड्डे होता माऊचा, खूप कामं होते घरी, पाहुणे होते, त्याच्यामुळे मी स्वतःच लाईव्ह घेत नव्हती, व्हिडिओ टाकत नव्हती. दिव्यानी ताई आल्या. हाय ताई, नमस्कार, जय भीम. जय भीम ताई. झालं का जेवण अथर्व? दिव्यानी ताई. बेबी काय करत आहे? बेबीला झोपवलं, आता झोपू घातलं तिला आणि म्हटलं थोडी वेळ लाईव्ह घेते मी, कारण खूप दिवस झाले लाईव्ह घेतली नाही. गजानन दादा नमस्कार करताय दिव्यानी ताई आपल्या.
झालं का जेवण सर्वांचं? उठव ना बेबीला. नाही रे बाबा, झोपू दे तिला, आता झोपली ते. नाही ताई, जेवण झालं. ओके ताई. लाईव्ह झाली का दिव्यानी ताई तुमची? चला पटपट सर्वजण मॅसेज करा. अठरा जण लाईव्हला आहे तर अठरा जण मॅसेज करा, लाईव्ह बघताय तर. अथर्व दादा नमस्कार. अथर्व नमस्कार करताय दिव्यानी ताई तुम्हाला तुला. ताई, तुला एक प्रश्न विचारायचा आहे तर तू. हो हो, विचार, काय विचारायचं आहे? लाईक केलं ताई, thank you Divyani ताई लाईक केल्याबद्दल. दिव्यानी ताई नमस्कार करताय अथर्व तो तुम्हाला. व्हिडिओ नक्की बघा. मी माऊच्या बड्डेचा व्हिडिओ टाकला, माऊला गिफ्ट भेटलेला व्हिडिओ टाकला आहे. नक्की सर्वजण व्हिडिओ बघा माझ्या चॅनलवर जाऊन माऊच्या बड्डेचा, गिफ्टचा. खूप छान छान गिफ्ट आले माऊला. चला पटापट मॅसेज करा. अठरा जण लाईव्हला आहे, अठरा जण मॅसेज करा. फक्त दोनच जण मॅसेज करताय. ओके, देते. दिला अथर्व तुला ब्ल्यू. चला पटपट. ओके. प्रकाश मोरे, जय भीम ताई. जय भीम दादा. झालं का प्रकाश दादा जेवण?
चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वजण. कोण कोण नवीन आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला पटपट मॅसेज करा. नाही अजून टाईम आहे. ओके दादा, दादाचं जेवण बाकी आहे. दिव्यानी ताई, मी तुमचं चॅनल सब केलं आहे. ओके अथर्व. दिव्यानी ताई, तुमचं चॅनल सस सबस्क्राईब केलं आहे अथर्वाने. मी केलं आहे. हो हो दादा, तुम्ही आहे माझ्या चॅनल म्हणजे माझ्या लाईव्हमध्ये खूप वेळा आलेले आहे तुम्ही. तुम्ही न केलेलं आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब. चला पटापट मॅसेज करा. थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे मी, कारण खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली. अजून स्वयंपाक वगैरे बाकी आहे माझा. दिव्यानी ताई कुठे गेली आहे? गेल्या वाटते दिव्यानी ताई. अथर्व ताई, तुम्ही कुठून बोलतायत? दादा, मी भुसावळवरून बोलत आहे. भुसावळवरून लाईव्ह घेते मी. ओके, ब्ल्यू का काढला आहे? दिव्यानी ताईला सब करणं होतं ना अथर्व तुला, म्हणून ब्ल्यू काढला मी. तू मॅसेज केला दिव्यानी ताई मी सब केलं म्हणून मी ब्ल्यू काढून घेतला, कारण मी लाईव्ह एंड करायच्या पहिले सर्वांचे ब्ल्यू काढून घेते. पाऊस आहे का तिकडे? नाही नाही दादा, प्राऊ पाऊस नाही आहे इकडे. आता सध्या तर ऊनच तपते बघा. खूप ऊन आहे इकडे. गरमी पण खूप आहे आणि ऊन पण खूप आहे इकडे. गरमी पण खूप आहे आणि ऊन पण खूप आहे. चला पटापट मॅसेज करा.
मुंबईला पण खूप गरमी आहे. हो हो दादा, इकडं पण खूप गरमी आहे आणि ऊन पण खूप तापत आहे. आ दोन तीन दिवस हवा सुटली होती. म्हणजे पावसाचं वातावरण झालं होतं दोन तीन दिवस. पण पाऊस वगैरे काही पडला नाही, फक्त वातावरण झालं होतं, हवा वगैरे सुटत होती फक्त बस. पाऊस वगैरे नाही पडला. ताई, तुमच्याकडे चौदा एप्रिल आणि सोळा डिसें सहा डिसेंबरला खूप मोठा कार्यक्रम असतो का दरवर्षी? हो हो दादा, असतो. चौदा एप्रिलला खूप मोठा प्रॉब्लेम प्रोग्रॅम असतो आणि सहा डिसेंबरला मुंबई इथे प्रोग्रॅम राहतो. तरी आम्ही करता घर म्हणजे घरामध्ये सहा डिसेंबरचा पण करतो थोडंफार. आणि चौदा एप्रिलचा तर खूप जल्लोषच असतो चौदा एप्रिलला. खूप मजा येते, खूप जल्लोष करता आम्ही चौदा एप्रिलला. खूप मोठा असा सण राहतो आमचा चौदा एप्रिलचा. चला, मॅसेज करा पटपट. झालं, मी थोडा वेळच लाईव्ह घेते आता. Hi Manisha, hi Komal, hi friend, सबको हाय कर रही है. Beauty parlour ग्रैमन. Like done, thank you Komal like करने के लिए. खाना हुआ कि कोमल, खाना खाया? नहीं रे, अभी तो बना है. ओके, मैं भी बना रही हूँ खाना अभी. तेरा हुआ क्या? नहीं नहीं, खाना बना रही हूँ कोमल अभी. माऊ क्या कर रही है? माऊ सो गई.
चला बाय सर्वांना, मी लाईव्ह एंड करते. बाय कोमल.